दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बजरंग दल सोलापुरातील गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सांगोला मार्गे मोठ्या प्रमाणात देशी गोवंशाची तस्करी होते अशी माहिती मिळाली. ही गोष्ट लक्षात घेऊन मंद्रूप येथे सापळा रचला असता पहाटे चार दरम्यान एक स्कॉर्पिओ वाहन संशयितरित्या गोरक्षकांच्या निदर्शनास आली. त्वरित मंद्रूप येथून गोरक्षकांनी सदर वाहनाचा पाठलाग सुरू केला. गोतस्कर वाहन चालकाने गोरक्षक हे वाहन अडवण्याचा प्रयत्न करीत आहेत हे लक्षात घेत वाहन अतिवेगाने पळवायला सुरुवात केली. तेरा मैल पुलाच्या खालील बाजूने उलट्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करीत असताना अडथळा निर्माण झाल्याने वाहन चालक हा वाहन चालू स्थितीत सोडून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना गोरक्षकांनी सदर वाहन व वाहन चालकावर ताबा मिळवला. गोरक्षकांनी स्कॉर्पिओ वाहनाच्या आतील बाजूस पाहणी केली असता सहा देशी गोवंश एकमेकांवर लादून अतिशय तीव्र वेदना देत वाहतूक होत आहे असे निदर्शनास आले. वाहन चालकाशी विचारपूस केली असता सदर गोवंश हे सांगोला येथून सोलापूरकडे कत्तलीसाठी घेऊन जात आहे असे वाहन चालकाने सांगितले. गोरक्षकांनी त्वरित ग्रामीण कंट्रोल नंबर येथे कॉल करून सदर घटनेची सविस्तर माहिती दिली. काहीच वेळात पोलिसांच्या मदतीने सदर वाहन मंद्रूप पोलीस स्टेशन येथे दाखल करून वाहन चालकावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. कारवाई यशस्वी करण्याकरिता बजरंग दल विभाग संयोजक सिद्धराम चेरकोपल्ली, मानद पशु कल्याण प्रतिनिधी अजय हक्के, गोरक्षक वीरू मंचाल, राहुल लंगडेवाले, कुमार आंबट, पवन बल्ला, अनिकेत गोरट्याल तसेच आदी गोरक्षकांनी अथक परिश्रम घेतले. सदर कारवाई यशस्वी करण्यासाठी मंद्रूप पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, मानद पशु कल्याण अधिकारी महेश भंडारी, बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
जय श्रीराम. मी सिद्धराम कृष्णारी चरकुपल्ली, बजरंग दल विभाग गोरक्षक प्रमुख. आज एम एच तेवीस झिरो सात झिरो सात ही गाडी गोतस्करी करत आहे. गुप्त माहितीनुसार ही गाडी पकडण्यात यश आलं आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने झालेला आहे. आणि ही गोवंश कुठल्या तरीकेने आणि कुठल्या पद्धतीने बांधले गेले जाते तुम्ही एकदा पहा. आणि या गाडीत माणसं बसून ट्रॅव्हल्स करणारी ही गाडी गो तस्करी करते. ती एका कसं करते तुम्ही बघा. ही ही बघा, देशी गोवंश व गीर अशा पद्धतीने दाटी वाटीने बांधलेले आहेत.
एवढा गाडीमध्ये सा सात जनावर आहे, सात माणसाची सीट नाही, पण या गाडीत सात जनावर आहे, देशी आणि गीर. व आतले बाजू थोडंसं लक्ष द्या. हे बघा, पत्र्याचं सेड, पत्र्याचं हे मारलाय, आ बाहेरून काच आहे ती, आतून सगळं पत्रे आहे ती. हे बघा, आतून सगळं पत्रे आहे ती, बाहेरून सगळं काच आहे. अशा पद्धतीने दा दाटी वाटेने बांधलेले आहेत. हे बघा गाडी, गाडीची बॅलन्स गाडीची बॅलन्स गेलेला आहे, म्हणून तो अशा पद्धतीने धडक दिलेला आहे.